नमस्कार मित्रांनो, परत स्वागत आहे तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही आता आलेलो आहे की अत्यंत मानाच्या आणि श्रद्धेचं ठिकाण म्हणजे चतुर्शृंगी मंदिर. हे पुण्याच्या पश्चिम साईडला आहे. तर आता आम्ही आलो आहे, इथनं मंदिर थोडंसंच अंतरावर असेल, तर चला आपण मंदिराकडे आलेलो आहे. हे मेन प्रवेशद्वार आहे. हे इथं हार फुलं वगैरे पण बसतात, आतमध्ये पण आहेत. आता चला आतमध्ये आपण आपण आलेलो आहे इथं चतुर्शृंगी मंदिरामध्ये. हे इथं पार्किंग आहे, पार्किंग लावली आहे. हे असे काय पार्किंग आहे इथं. आणि दहा रुपयाची पावती, दहा रुपये पार्किंगला द्यावे लागतात. आणि इथं हॉटेल आहे, खाण्याची वगैरे सोय, पण ह्याचे प्राइजेस लय हाय आहेत आणि चव पांचट झाला, इथं खाऊ नका माझं म्हणणं तर. आता आपण आलेलो आहे की पुण्याच्या एकदम प्रसिद्ध आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं श्रद्धेचं ठिकाण म्हणजे चतुर्शृंगी. हे ह्याचं एंट्रन्स काहीतरी असं आहे आणि वरती टेकडीवर मंदिर आहे ह्याचं. आणि हे मंदिर पेशव्यांच्या काळात बांधलेलं. ह्याला एकशे सत्तर प्लस पायऱ्या आहेत, जे आता आम्हाला चढताना जरा <laughs> अवघड होणार आहे. बॅग आहे माझ्याकडं, ह्याच्याकडं पोरगी आहे.
पण आहे.
तर बघू आता पुढे जाऊन. आणि हे मंदिर असं काय दिसतंय. आणि हे दुसरं मेन एंट्रन्स आहे, पहिलं तिथनं आतमध्ये प्रवेश करण्यासाठी आणि हे मंदिराकडे जाण्यासाठी. हे जसं की मी तुम्हाला सांगितलं. आणि मंदिराचा कळस तुम्हाला दिसत असेल हलकासा एकदम हे वाला. आणि आम्ही ताट वगैरे पण घेतलेलं आहे. हे हे म्हणजे झाडं म्हणजे दु दुकान आहेत तिथे. तर आता हे का हे कमान खूप छान दिसते. हे इकडे पण काहीतरी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे म्हणजे नवरात्रीमध्ये एवढी गर्दी असते नाही तर की अक्षरशः थांबायला जागा नसते. तर हे असं काही श जिने आहेत, हे इतक्याच नाही आहेत, आणखी पण वरती आहे. हा पण एक हा पण एक पायरी आहेत जी डायरेक्ट मेन मंदिराकडे जातात, पण ते सध्याला बंद आहेत, नवरात्रीमध्ये उघडतात. सध्याला तरी हे आहे चालू. तर इथं गणपतीचं मंदिर आहे. पहिलं आपण आईचं दर्शन घेऊन येऊ आणि येताना ह्या मंदिरात जाऊ. मग मंदिराकडे जाण्यासाठी बास्केट रोप पण होती, जे आता का बंद करून टाकली, ते डायरेक्ट वरती डोंगरावर घेऊन जायचे. आणि इथं भरपूर श्रद्धालू दररोज येत असतात, आज पण आलेत. हे सगळे गर्दी बिर्दी. आणि हे इकडं आहे. आणि मेन मंदिर काही असं दिसतंय पूर्ण रिनोव्हेशन चालूच आहे वाटतं, असं काही दिसतंय. आणि ह्या साईडून पूर्ण जंगल आहे, निसर्गाच्या निसर्गाच्या मध्ये हे मंदिर बांधलेलं आहे आणि खूप मस्त आहे. हो इकडनं. आणि हे चतुर्शृंगी माताचं मेन गाभारा. इथं बघा आई.
हे बघा, आमची पूजा वगैरे झाली. हे मंदिराला प्रदक्षिणा घालण्यासाठी बनवलेलं, पण आता सध्याला बंद केलं आहे. आता आपण होमामध्ये अगरबत्ती लावून घेऊ. तर ह्या होमामध्ये अगरबत्ती लावायची. होमामध्ये पेटवायला लागली. आणि आमचं आता खूप मस्त असं दर्शन झालेलं आहे. आणि थोडाफार मोबाईलचा कॅ म्हणजे कॅमेरा फोटो अलाउड नाही आहे, त्याच्यामुळं जितकं शक्यतो होईल तितकं दाखवण्याचे मी आ- बा इथं आता तिथं जे पुजारी होते मी त्यांच्याकडनं परमिशन घेतली की थोडं तर थोडं तरी आपल्याला व्हिडिओ फोटो वगैरे काहीतरी काय कारणामुळं नाही अलाउड केलं, पण तरीसुद्धा थोडं थोडं काढले. आणि हे बघा, अख्खं मा माझ्या पाठीमागं अख्खं पुणे शहराचा नजारा दिसतोय छान असा. त्रिशाने पण टिक्का लावला आहे. तर हे बरोबर मंदिरा मंदिरामधून मंदिरामधून हे असं काय पूर्ण पुणे दिसतंय आणि खरंच खूप खूप छान दिसतंय असं. इकडनं पूर्ण पुणे दिसतंय ह्या साईडून. तर हे मंदिर डोंगरावर असल्यामुळं आणि पहिले ह्या डोंगराला प्रदक्षिणा घालायची होती. तुम्ही ते जिना बघताय ना, तिथून इथून जायचं, जे मी तुम्हाला मगाशी दाखवलं, असं पूर्ण डोंगराला प्रदक्षिणा घालून इथे यायचं. काय माहिती आता ते काय कारणाने बंद केलं. दिव्या, देवदर्शन कसं झालं?
खूप छान वाटलं दर्शन करून इथं आणि मन पण प्रसन्न झालं. तुम्ही पण इथं येऊ शकता दर्शनासाठी. आम्ही खरं येण्याचं कारण तर होतं, त्रिशाच्या गालावर एक चट्टा आला होता, तर ह्यांनी आहे ना पाच मंगळवार केले होते, तर ते मंगळवार कंप्लीट झाल्यावर तिचं ते बरं पण झालं. आणि त्याच्यानंतर आम्ही म्हटलं होतं की आई आम्ही तुझ्या दर्शनाला येणार आहे, तर ते बरं वगैरे झालं.
तर जसं की दिव्याने आता सांगितलं, त्याच्यामुळं आम्ही आलतो आणि देव देवदर्शन एकदम. पण आम्ही असं नाही, आम्ही न रव नवरत्नामध्ये पण नक्की येतो आणि खूप प्रचंड गर्दी असते नवरत्नामध्ये. हे सगळं त्यासाठीच नाही पु पु पहिले हे सगळं चालू होतं दिव्या.
हा.
आम्ही इकडून यायचो ह्या साईडून, जे मागाशी तुम्हाला ज्यांना दाखवलं, आणि इथनं असं करत करत वरती यायचो. तर हे हे आता हे केलं.
नाही पण खूप छान वाटलं.
तिथं वरच्या साईडला पण एक छोटंसं मंदिर आहे, जे तुम्हाला इथनं दिसत असेल. आम्ही तर म्हणजे ही खूप पहिल्यापासून, म्हणजे मी जिथपर्यंत बघतो तिथपर्यंत तर हे बंदच आहे, बंदच आहे. मी दोन हजार सातपासून बघतोय तिथपर्यंत तर बंद आहे पूर्ण.
मी.
हे बघा, इथून ते आपण सांगितलं ना मी दुसरी एंट्रन्स जे मेन मंदिराकडे ती हे ते आहे कमान त्याची. हे इथं पण इथं पण सगळे दिवे वगैरे आहेत आणि ह्या साईडला पिंड आहे, शिवलिंग आहे. आणि आता आम्ही आलो परडी भरायला. हां, दिव्या त्या साईडला गेली, तोपर्यंत मी पळत जाऊन पैसे आणले. मी ॲक्च्युली चिल्लर आणायचं विसरलो, परडीमध्ये टाकावीच लागते, त्यासाठी मी रिटर्न गेलो. आता येताना एवढं चालत आलो की आत्ता दम लागला आहे. आता सगळे देवदर्शन झाले, परडी भरायची, खालती जाताना गणपतीचं दर्शन घ्यायचं आणि मग आता तुम्हाला खालती गणपतीचं मंदिर पण आहे, खूप छान मंदिर आहे, तर ते पण तुम्हाला दाखवायचं आहे. दिव्या परडी भरायला लागली आता. आणि इकडे आमची राणी इथं रडायला लागली. हे बघा, हे बघा, हे हे असं उतरताना पण किती डेंजर दिसतंय. हे पायऱ्या अशा, टेन्शन नका घ्या, नाही तर तुळस आहे, आम्ही नाही पडणार. हे बघा, तर दिव्या चालले तुळशीच्या पाया पडायला, त्यापर्यंत आपण चला मंदिरात. गणपतीचं मंदिर आहे, आता आपण जाऊ इथं दर्शनाला. हे बघा, हे मंदिर खूप मोठं आहे. एक तर तिथून त्याची एंट्रन्स चालू होती, ते हे करत हे गणपतीचं मंदिर आणि वरती आईचं मंदिर आहे तिथे. तर या काय असं आहे.
तर आता आपलं दर्शन, तर खूप छान असं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे. आम्ही गण गणेशाचं सुद्धा दर्शन वगैरे घेतलं आणि आता आम्ही खालती जाऊन थोडे वेळ इथे बसणार आहे. मध्ये दर्शन वगैरे खूप छान झालं. त्याच्यामध्ये ही पोरगी रडत होती, हिला टकोचं घातलं होतं म्हणून मग काढून टाकलं आम्ही तिचं. फायनली आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. एकशे सत्तर प्लस पायऱ्या चढून गेलो, पण वरती जसं देवीच्या गाभाऱ्यामध्ये पोहोचलो, देवीला बघितलं, तसंच पूर्ण थकवा वगैरे सगळं विसरून गेलो. आणि खूप मस्त असं छान वातावरण वाटतंय. लहान मुलं आजूबाजूला खेळतात इथं बघा, लहान मुलं वगैरे खेळतात आणि निसर्गरम्य वातावरण आहे. आणि त्याच्यात हे मंदिर खूप छान आहे. चार साईडने डोंगरांनी वेरलेलं आहे, झाडं आहेत, झाडं फुलं आहेत आणि खरंच खूप खूप भारी असं मंदिर आहे. की आता मंदिराचे एवढं एवढं काय मी तुम्हाला एक्सप्लेन नाही करू शकत, हे तुम्हाला येऊनच बघावं लागेल. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर मग कमेंटमध्ये नक्की जय माता दी म्हणून जावा. आणि हा हा व्हिडिओ आणि आमचे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.